तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आधारवड हे सामुदायिक प्रयत्नांचे फळ, प्राचार्य वाठोरे. आधारवड प्राचार्य NB Chafe गौरव ग्रंथ सामुदायिक प्रयत्नांचे फळ आहे. ग्रंथनिर्मितीसाठी मी संपादक म्हणून निमित्त मात्र आहे, असे नम्र प्रतिपादन सुप्रसिद्ध साहित्यिक, समीक्षक आणि ग्रंथाचे संपादक प्राचार्य शिवाजी वाठोरे यांनी केले. अल्पसंख्याक विकास, कौकाफ, पणन मंत्री सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली ग्रंथ प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी प्रास्ताविक करताना प्राचार्य वाठोरे आपली भूमिका मांडत होते. सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून हरिभाऊ बागडे उर्फ नाना, प्रख्यात विचारवंत माजी कुलगुरू डॉक्टर सुधीर गव्हाणे, डॉक्टर संजय गायकवाड, कल्याण काळे, जिल्हा परिषद सदस्य सो पांडे, नगराध्यक्षा राजश्री निकम, बाबो शास्त्री आदी उपस्थित होते. डॉक्टर सुधीर गव्हाणे म्हणाले की, मी माझ्या हयातीत एखाद्या प्राचार्याचा अमृत महोत्सवी समारंभ आणि ग्रंथ प्रकाशनाचा एवढा भव्य सोहळा पाहिला नाही. शैक्षणिक क्षेत्रातील प्रदूषणे नष्ट केल्याशिवाय समाजाचा विकास होऊ शकत नाही, असेही ते म्हणाले. हरिभाऊ बागडे उर्फ नाना, डॉक्टर संजय गायकवाड, बाभो शास्त्री, सो पांडे, सो निकम, पुंडलिक चाफे आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्राचार्य चाफे यांचा मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. मंत्री सत्तार यांनी अध्यक्षीय समारोप केला. सूत्रसंचलन प्राचार्य प्रशांत जोशी यांनी तर आभार कृष्णा लहाने यांनी मानले. सोहळ्यास उपनगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार, औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष अर्जुन गाडे, विश्वराव गाडे, सो मलिका चाफे, प्राचार्य ST Jagtap, Devidas Palodkar, Pratap Prasad, Babha Pandit, प्राचार्य विजय पांडे, वकील संघाचे अध्यक्ष advocate Ashok Tayde, advocate Santosh Jhalte, doctor Prakash Nawal, advocate Vijay Kumar Kasture, BH Kharat, Baban Mahamune आदींसह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आधारवड या ऐतिहासिक ग्रंथाचे संपादन करताना आलेल्या अनुभवाचा पाढा वाचताना प्राध्यापक शिवाजी वाठोरे यांनी भूमिका मांडली.
आभार, धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचे जे मुख्य आकर्षण आहे की सरांच्या जीवनावर आधारित एक आधारवड नावाचं पुस्तक जवळपास 185 पानाचं हे पुस्तक संपादित ज्यांनी केलेलं आहे असे प्राध्यापक शिवाजी वाठोरे सर, सिल्लोड पंचक्रोशीतलं आमचं भूषण, मराठी साहित्यातला एक जबरदस्त असा लेखक, भारदस्त असं व्यक्तिमत्व आणि एक उंच असं उत्तुंग साहित्याला वाहून घेतलेलं एक समर्पित पान सन्माननीय प्राध्यापक शिवाजी वाठोरे सर, आपल्याला विनंती. वाठोरे सर.
विचारपीठावर उपस्थित NB Chape गौरव ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष आणि आम्हा सर्वांचे लाडके मंत्री आदरणीय अब्दुल सत्तारजी साहेब, ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करतो आहोत, ज्यांच्या पुस्तकावर, ज्यांच्या जीवनावर आपण पुस्तक केलेलं आहे, एक गौरव ग्रंथ केलेला आहे, ते गुरुवर्य आदरणीय NB Chape sir, विचारपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व संत महंत, समोर बसलेले महनीय मित्र बंधूंनो आणि भगिनींनो, ज्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. खरं म्हणजे आदरणीय चापे सरांचा जन्मदिन हा 16 जुलै आहे. एका कार्यक्रमाच्या मध्ये आदरणीय मंत्री महोदयांनी तेव्हा असं म्हटलं होतं की 16 जुलै या जुलै महिन्यामध्ये पाऊस भरपूर असतो आणि आपण चापे सरांचा एक मोठा कार्यक्रम आपण आपल्या वेळेनुसार नंतर करूयात आणि त्या पद्धतीनं अत्यंत देखना अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. आपण लवकरच आदरणीय चापे सरांची शताब्दी सुद्धा साजरी करणार आहोत. खरं म्हणजे 16 जुलै 2023लाच सरांना 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. व 74 वर्षाच्या नंतर आणि 76 वर्षाच्या शेवटपर्यंत आपण 75वी कधीही साजरी करत असतो. ती साजरी या निमित्तानं आपण करतो आहोत. अनेक दिवसापासून आम्हाला असं वाटत होतं की कुठेतरी ऐतिहासिक अशा प्रकारची नोंद झाली पाहिजे. कसं आहे, आज चापे सर काय आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे, आपल्या या पिढीला सुद्धा माहीत आहे, कदाचित थोडंसं पुढच्या पिढीलाही माहीत आहे, जे लहान लहान मुलं आहेत. पण अजून त्यांचे जर मुलं होतील पुढे, तिसरी पिढी, चौथी पिढी, या पिढीला त्यांचं कार्यकर्तृत्व माहीत व्हावं आणि एक ऐतिहासिक दस्तावेज निर्माण व्हावा, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही ते ग्रंथाच्या संबंधाने चर्चा करत होतो. आणि एका कार्यक्रमाच्या मध्ये डायरेक्ट मंत्री महोदयांनी आदेशच देऊन टाकला, अशा अशा प्रकारचं पुस्तक होत आहे आणि ते वाठोरे सर करतात, त्यांनी करावं. आता आदेश म्हटल्यानंतर प्रेमाचा आदेश, मला ते करावंच लागलं. हा प्रेमाचा आदेश आहे. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं त्या पुस्तकाला वेग प्राप्त झाला. खरं म्हणजे वैशालीताई पाटील आम्हाला माहीत नव्हत्या, दादाची जी बहीण आहे मानलेली. अशी काही माणसं, बाबाशास्त्री साहेब आम्हाला माहीत होते, अत्यंत पट्टीचे लिहितात, चांगलं लिहितात, 35-36 पुस्तकं लिहिलेत. मग जे आम्हाला माहीत होते ते माणसांची यादी आम्ही केली, जे सरांना माहीत होते त्या माणसांची यादी सरांनी आम्हाला करून दिली आणि आम्ही त्यांच्याशी संवाद साधला. या पद्धतीनं आलेलं साहित्य हे जसंच्या तसं छापता येत नसतं, त्याच्यावर संपादकीय संस्कार करावे लागत असतात. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की याच्यामध्ये सरांच्यावर प्रेम करणाऱ्या माणसांनी अत्यंत सुंदर अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. या पुस्तकाच्या मध्ये शब्द आणि शब्द अत्यंत दर्जेदार आहे असा आमचा अजिबात दावा नाही. काम म्हटलं की त्याच्यामध्ये काही त्रुटी असू शकतात आणि म्हणून जे चांगलं आहे ते आम्हा सगळ्यांचं सामुदायिक अशा प्रकारचं ते काम आहे. ज्या त्रुटी राहिल्या असतील मंत्री महोदय, त्या त्रुटी मी माझ्याकडे माझ्या वाट्याला त्या त्रुटी घेतो, त्या त्रुटी आमच्या लक्षात आणून द्याव्यात. दुसरी आवृत्ती काढत असताना निश्चितपणे आपण त्याचा विचार करू. मला या ठिकाणी बोलावलं, प्रास्ताविक करण्याचा आदेश दिलात. मी या ठिकाणी लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आदरणीय चापे सरांवरती लिहिलेले सगळे लेख या ठिकाणी संकलित केले आदरणीय वाठोरे सरांनी. धन्यवाद. व्यासपीठांचे आभार मानतो. कृपया स्थानापन्न व्हावं. आणि आज शिवाजी वाठोरे सरांचा वाढदिवस आहे. वाठोरे सर, तुमचाही 75वी आपण अब्दुल सत्तार साहेबांसोबतच करणार आहोत. दोघंही तुम्ही बरोबरीचे आहात, एकाच वर्षी जन्मलेले आहात. 2032मध्ये आपण हा सुंदर असा समारंभ या ठिकाणी नक्कीच घेऊ. तोपर्यंत परमेश्वर तुम्हाला दीर्घायुष्य देवो, दोघांनाही शतायुष्य देवो आणि आदरणीय चापे सरांची शताब्दी आपण साजरी करू अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. व्यासपीठ कृपया. Happy birthday to you on the behalf of organising committee. आदरणीय वाठोरे सर, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. सर, एक मिनिट सर, एक मिनिट.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.